श्री मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, महाबली प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परतोषका, ध्वजांगे उचली बाहे आवेशे लाटला पुढे, काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे माईला नेनो आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छते मुरडिले माथा किरीते कुंडलेवरी, सुवर्णघटिका सोटी घंटा किंकिनी नागरा, ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू, चपलांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंद्राद्री सारिखा द्रोणू कोकदे उत्पाटिला बळे, आणिला मागोती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे, अनोपासूनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे घालवू शके, तयासी तुलना कोठे मेरु मंदार धाकुटे, तयासी तुलना कैशी ब्रह्मांडी पाहता नसे, आरक्त देखिले डोळा गिळिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा, भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने, हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी, दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे, रामदासी अप्रगणू कपिकुळासी मंडनू, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासंकृतं संकटनिरसनं मारुतिस्तोत्रं संपूर्णं. हरि ओम शांती शांती शांती.